नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आपल्या सर्वांनाच माहीतच असेल की गेल्या वर्षी 1/2/2023 रोजी घाडगे हॉस्पिटलमध्ये रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका नवजात बाळाचा मृत्यू झाला होता. त्याची लढा आपण उभारला होता सत्र न्यायालयापासून, हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत. माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार पोलिसांकडून 302 दाखल केले होतं. माननीय हायकोर्टाने असं सांगितलं होतं की ह्याच्यात 302 लागू होतं तर तुम्ही लावलं का नाही? मग 302 पोलिसांनी त्याच्यात कलम ॲड केल्याच्या नंतरला सो माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने 9/5/2023 रोजी सदर गुन्ह्याला स्टे दिला आणि इतर इन्व्हेस्टिगेशन करण्यास पोलिसांना सांगितलं होतं. परंतु ही लढाई लढता लढता माननीय सर्वोच्च न्यायालयाचा 9/12/2024 रोजी निकाल आला आणि त्या निकालामध्ये स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की सदर माननीय हायकोर्टाच्या आदेशामध्ये आम्ही कोणताही हस्तक्षेप करणार नाही. परंतु त्यांनी असं सांगितलं आहे की इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने याची प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करावी, कोणाच्याही दबावाखाली बळी न पडता तुम्ही योग्य तो तपास करून न्याय द्यावा. असं होतं. पत्रकार जे बंधू आहेत, जे सुरुवातीपासून आमच्या बाजूने राहिले, आमच्या कुटुंबाच्या बाजूने राहिलं, त्यांच्यामुळे आम्हाला हे शक्य झालं की हा लढा आम्हाला इथपर्यंत लढता आला. आम्ही फक्त दोघंच जण लढून काही झालं नसतं. जोपर्यंत ही बातमी तुम्ही सरकारपर्यंत पोचवत नव्हते, जोपर्यंत तुम्ही ही प्रशासनपर्यंत पोचवत नव्हते, तोपर्यंत आम्हाला यश येणार नव्हतं. आम्हाला पत्रकारांचेही आभार मानायचे होते. जे दगावलेलं बाळ आहे ते चुलत बहीणच मानलेली आहे मी त्यांना, त्या चुलत बहिणी आहेत, माझ्या बहीण आहे. काय यामध्ये आम्ही जेव्हा पोलीस प्रशासनाच्या संपर्कात होतो, पोलीस प्रशासनाने असं सांगितलं, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा आदेश येत नाही आहे तोपर्यंत पुढची कारवाई होणार नाही. तर मी ज्या दिवशी आदेश आला 9/12ला, तेव्हा मी माननीय SP साहेब यांना व्हॉट्सअपद्वारे ती आदेश पाठवलं आणि व्हॉट्सअपद्वारे माझं एक पत्रही लिहिलं की साहेब, आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो असून सर्वत्व आता हे सगळं तपास तुमच्या हातात आहे आणि आम्हाला पूर्णतः पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे की तुम्ही योग्य त्या न्याय आम्हाला मिळवून द्या.
आदेश काय आले कोर्टाचे त्यात?
सुप्रीम कोर्टाचे आदेश तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की हा माननीय हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, परंतु इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत त्यांनी योग्य तो तपास करून ते 302 लागत असेल तर ते लागू करावा, परंतु इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी ऑलरेडी 302 लावलेला आहे, त्यामुळे परत तपास करायचा येथे प्रश्नच उपस्थित राहत नाही आहे. चार्जशीट दाखल करताना त्यांनी पोलीस प्रशासन कोणती भूमिका घेते यावरती आमचं लक्ष असेल.
माझे नाव सोमनाथ अशोक बेंद्रे, मी राहणार नागठाणे. 1/2/2023 रोजी माझ्या मुलाचा घाडगे हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी करताना डॉक्टर नसताना त्यांच्या हाताखालचा कंपाऊंडर निलेश गाडगे यांनी डिलिव्हरी केली. जिथं शिजर करायचं होतं तिथं नॉर्मल केले, त्यात माझ्या मुलाचा जीव गेला. तरी आम्ही सगळं हे केले, कोर्टाने आम्हाला आमच्यातर्फे न्याय दिलेला आहे. तरी इथून पुढे समीर शेख साहेब आणि हे पोलीस डिपार्टमेंट यांनी न्याय द्यावा आम्हाला. ह्यांच्या विकास घाटगे यांच्यावर 302 कलम पडलेला आहे. तरी आता समीर शेख साहेब यांनी त्यांच्याकडे मी नम्र विनंती करतो, त्यांनी आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा.